एक वेळ एकटे चालायला शिका, पण कुणाच्या मागे धावायला शिकू नका. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, legal and real estate consultant, Pune येथून आपले स्वागत करतो. तीन महत्त्वाच्या चुका ज्या सर्वसामान्य लोक प्लॉट खरेदी करताना करतात, जर ह्या चुका जर टाळल्या तर गुंतवणूक सुरक्षित व तोटा देखील होणार नाही. येथे ही बाब लक्षात घ्या, प्रॉपर्टी खरेदी ही गुंतवणुकीसाठी नाही तर भविष्यासाठी केली जाते. त्यामुळे प्रॉपर्टी खरेदी करण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण बाबींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि यातील सर्वात मोठी चूक जी आहे ती म्हणजे कागदपत्रांची तपासणी न करणे. फक्त डेव्हलपर किंवा जागा मालक किंवा ब्रोकर यांच्यावर विश्वास ठेवणे. म्हणूनच येथे सांगण्याचा मी प्रयत्न करतोय की जे आश्वासने त्यांच्याकडनं दिले जातात विक्रेत्याकडनं, ते फक्त तात्पुरत्या स्वरूपाचे असतात. म्हणजेच तुम्ही एकदा तिथे गुंतवणूक केली तर भविष्यात ते तिकडे बघणार पण नाहीत, ते तुम्ही बघायचं. त्यामुळेच जो काही प्लॉट किंवा प्रॉपर्टी तुम्ही घेत आहात त्या प्रॉपर्टीचे कागदपत्रे घेऊन यामध्ये सातबारा असेल, फेरफार असेल, तसेच त्या प्रॉपर्टीचा सर्च रिपोर्ट काढणं, या अनेक बाबी असतात. ह्या जर तुम्ही समजून घेतल्या तर गुंतवणूक ही सुरक्षित होऊ शकते. तसेच येथे एक महत्त्वाची चूक ही पण आहे की आपल्या ओळखीच्या कुणीतरी व्यक्तीने तेथे गुंतवणूक केलेली आहे तर आपण ही करावी. परंतु सांगावंसं वाटतं, जर एखादी व्यक्ती फसला तर तुम्हीही तेथे फसणार का? म्हणूनच कोणाच्या सांगण्यावर भरोसा ठेवू नये. पैसे तुमचे आहेत, गुंतवणूक तुम्हाला करायची आहे, कागदपत्रांची शहानिशा करा. कारण फसवणूक झाली आणि कोर्टामध्ये जर विषय गेला तर फक्त कागदपत्र काय आहेत याच्यावरच लक्ष केंद्रित केले जातं. त्याचप्रमाणे जो व्यवहार तुम्ही करणार आहात तो नोंदणीकृत करणं अत्यंत आवश्यक आहे. फक्त तोंडी आश्वासनावर लक्ष केंद्रित करू नये. तोंडी सांगितलं म्हणजे आपण करू बघू या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करता कामा नये. येथे जे काही तुम्ही करणार आहात ते लेखी स्वरूपात आणि नोंदणी स्वरूपात होणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही नोंदणी स्वरूपात जो व्यवहार करार जो आहे तो केला तर त्याला कायद्याचं स्वरूप मिळतं आणि त्यानुसारच तुमचं नाव त्या प्रॉपर्टीवर येऊ शकतं. अन्यथा लेखी कोणताही करार तुम्ही केला आणि त्याला जर नोंदणी केला नाही तर तुमचं नाव त्या सातबाऱ्यावर किंवा प्रॉपर्टी करारावर येणार नाही आणि कोर्टामध्ये देखील तुमची बाजू ही भक्कम होत नाही.